नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेली रव्याची वडी आणि वडी करत असताना रव्यासोबत मी थोडासा खवाही त्यात घातलेला आहे, त्यामुळे याची चव जी आहे ती अगदी पेढ्यासारखी झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळते वडी, इतकी खुसखुशीत आणि मस्त झाली. ज्यांना पाकाचे रव्याचे लाडू येत नाही त्यांनासुद्धा ही वडी अगदी पहिल्या वेळेस येईल इतकी सोपी आहे, कारण पाक वगैरे आपण करणार नाही आहे. आणि इतकी खुसखुशीत झालेली वडी की अगदी दोन बोटांनी तुटते आणि टिकायलाही जवळपास 15 दिवस आरामशीर टिकते ही वडी. चला तर मग बघूया आजची रेसिपी आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करा प्लीज. ही वडी करण्यासाठी या ठिकाणी एवढे साहित्य घेतले, याचे प्रमाण अतिशय महत्त्वाचे आहे. 300 ग्रॅम हा बारीक 0 पॉईंटचा रवा घेतला. हा बारीक रवा नसेल तर जाड रवा घ्या आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. 250 ग्रॅम या ठिकाणी साखर घेतली, 100 ग्रॅम खवा घेतला आणि 100 ग्रॅम हे गावरान तूप घेतले. आता हे झाले वजनी प्रमाण, पण वजन काटा प्रत्येकाकडेच असतो ना असे नाही. 3 वाट्या रवा घेतलेला आहे. 3 वाटी रवासाठी 2.5 वाटी साखर घेतली. तुम्ही जास्त गोड खाणारे असाल थोडीशी शिल्लकही घेऊ शकता, पण 2.5 वाटी साखर जी आहे 3 वाट्या रव्यासाठी खूप मस्त असते. त्यासोबतच 1 वाटी खवा घेतला आणि एका वाटीला थोडेसे कमी आहे तूप घेतलेले आणि हे घट्टसर तूप आहे. आता एवढे तूप लागेल असे नाही, यातले थोडेसे शिल्लकही राहते. या ठिकाणी रवा भाजण्यासाठी कोणतीही जाडबुडाची कढई किंवा पॅन घेऊ शकता. मी पॅन घेतला. पॅन गरम झाला की त्यामध्ये जवळपास 3 ते 4 चमचे तूप टाकून देते. आता एवढे तूप शिल्लकचे राहिलेले, यातलेच तूप मी ज्या ताटामध्ये आपल्याला वडी करायची त्या ताटालाही लावून घेते. तूप थोडेसे गरम होऊ देऊ. आता तूप गरम झाले का हे बघण्यासाठी त्यामध्ये चिमूटभर रवा टाकून बघितला, तूप चांगले गरम झालेले. आता गॅस मिडियम करून घ्यायचा आणि त्यामध्ये 3 वाट्या भरून जो रवा घेतलेला होता तो टाकून द्यायचा. मिडियम गॅसवरती हा रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. सतत हलवत राहायचा, यामध्ये असलेल्या गाठी मोडत राहायच्या आणि हा रवा भाजून घ्यायचा. मिडियम गॅसवरती जवळपास 6 ते 7 मिनिटं हा रवा एकदम छान आणि मस्त भाजून झाला. छान असा सुगंध येऊ लागला. फार असा याचा कलर डार्क नाही करायचा, कारण वडीचा कलर चांगला येण्यासाठी जास्त काळपट रवा भाजायचा नाही. थोडासा कलर चेंज व्हायला लागला की रवा भाजला आहे असे समजून घ्यायचे. आता यामध्ये मी एक गोष्ट टाकून देते. यामध्ये आता टाकायचे 4 ते 5 चमचे दूध आणि हे दूध थंडगार फ्रीजमधले नाही घ्यायचे. दूध टाकून दिले की गॅस एकदम कमी करून घ्यायचा आणि कमी गॅसवरती छान असा रवा 2-3 मिनटं भाजून घ्यायचा. पुन्हा दुधामुळे याचा अगदी दाणा दाणा मोकळा होतो, छान असा फुलून येतो आणि वडीची जी चव आहे ती खूप छान आणि मस्त लागते. 2 ते 3 मिनटं दूध टाकल्यानंतर भाजून घेतल्यामुळं दुधाचा अंशही निघून जातो आणि रवा छान असा भाजला जातो. मी आता गॅस बंद करून टाकते आणि हा पॅन बाजूला ठेवून देते आणि नंतरही एकदा दोनदा याला हलवून घेते, कारण पॅन गरम राहतो त्यामुळे. कढईमध्ये थोडंसं तूप टाकून दिलं, अर्धा चमचा. तूप गरम झालं की त्यामध्ये खवा टाकून द्यायचा आहे. जो 1 वाटी भरून खवा घेतला होता तो संपूर्ण खवा यात टाकून देऊ. हा खवा आपल्याला थोडासा गरम करून घ्यायचा आहे, कारण हा फ्रीजमध्ये ठेवलेला राहतो, त्यामुळे आपल्याला थोडासा म्हणजे वितळेपर्यंत गरम करून घ्यायचा. 1 ते 1.5 मिनिटामध्ये असा खवा वितळला जातो. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. ज्या वाटीने दूध घेतले होते त्याच वाटीमध्ये मी पाणी घेतले, जवळपास 5-6 चमचे पाणी हे यामध्ये टाकून दिले आणि त्यानंतर बघा असे एकजीव होईपर्यंत छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर यात जी 2.5 वाटी साखर घेतलेली होती ती साखर यात टाकून द्यायची. मी वाट्यांमध्ये मोजून घेतली बघा, 2.5 वाट्या झालेली बरोबर.
आता ही साखर आणि हे जे तयार झालेलं खवा आणि पाणी टाकून जे मिश्रण तयार झालं होतं हे सर्व छान असं एकजीव करून घ्यायचं, हलवून घ्यायचं. ही साखर आपल्याला यामध्ये वितळून घ्यायची. बघा, छान असं एकजीव झालं, पतले झालेले बॅटर. मी आता स्पॅच्युला घेतला, सतत हलवत राहायचं आणि आजूबाजूला लागलेलं छान असं आतमध्ये घेत राहायचं. साखर जर पूर्णपणे विरघळली नाही तर मात्र पाणी थोडंसं आणखीन आपल्याला यामध्ये टाकावे लागेल आणि मिडियम गॅसवरती छान असं एकजीव करत ही साखर पूर्णपणे विरघळू द्यायची. हे बघा, 4-1 मिनिटामध्ये छान अशी दणदणीत उकळी आली, बॅटर छान असे शिजले बदबद की समजून घ्यायचे बॅटर तयार आहे. पण यामध्ये झाले काय, साखर थोडीशी जाडसर होती त्यामुळे पूर्णपणे विरघळली नाही, म्हणून मी पुन्हा डबल एक वाटी भरून पाणी टाकून दिले. आता सुरुवातीला 2 वाट्या पाणी नाही टाकायचे, कारण साखर कधी बारीक येते कधी जाड येते, त्यानुसार हे पाणी ठरते. पिठी साखर जर घेतली तर 1 वाटी पाण्यामध्येच बॅटर तयार होते. आता मी पुन्हा हे सर्व साहित्य एकत्र केले. हे बघा, थोड्याच वेळात म्हणजे 3 ते 4 मिनिटामध्ये दणदणीत उकळी आली, साखरही पूर्णपणे विरघळली. आपण 1 तारी 2 तारी पाक नाही केला तर खवा आणि पाण्याचे जे बॅटर होते त्यामध्ये फक्त साखर विरघळून घेतली आणि त्याला दणदणीत उकळी आणून घेतली, म्हणजे बॅटर तयार होते. त्यामध्ये जो भाजून घेतलेला रवा आहे तो टाकून दिला. आता गॅस कमी करून घेते आणि हा रवा छान मिक्स करून घेते, म्हणजे गाठी वगैरे तयार होणार नाही. विलायची पावडर टाकून दिली अर्धा चमचा. आता हे सर्व एकत्र करून घेते. एकजीव झाले, गाठी वगैरे तयार झालेल्या नाही. आता हे सर्व बॅटर जवळपास 3-1 मिनटं मीडियम गॅसवरती शिजवून घेते, सतत हलवत राहते. मी आता हे उचटण्याऐवजी स्पॅच्युला घेते आणि सतत हलवत राहते आणि जसं जसे घट्ट होत जाते तसे तसे जड लागते हाताला हलवायला. बघा, खाली कढईला चिटकत नाही आहे बॅटर, छान असे झालेले आहे. मी आता हे एका ताटात तूप लावून घेतलेले त्यामध्ये काढून घेते. यात तुम्ही बदाम काजूचे कापही टाकून घेता, मी फक्त वरतून लावणार आहे. मी आता गॅस बंद करते आणि हे खाली ताटात टाकून घेते. हे बघा, बॅटर कसे कढईतून पडत आहे. आता मी राहिलेले बॅटर चमच्याने काढून त्यामध्ये टाकून घेते. हे बॅटर ताटात टाकून घेतले की लगेच पसरून घ्यायचे आणि वरतून चोपडे करून घ्यायचे. आता जरी हे पतले वाटत असले तरी 2-4 मिनिटामध्ये लगेच हे घट्ट होऊन जाते, त्यामुळे पसरून घ्यायचे आणि चोपडे करायची जे काम आहे ते पटपट करून घ्यायचे. मी या ठिकाणी ग्लासचे जे खालचं बूड आहे त्याला तूप लावून घेतले. तुम्ही वाटीनेही करू शकता किंवा एखादे पॉलिथिन बटर पेपरनेही करू शकता. मी आणि यावरती बदाम काजूचे काप लगेच लावून घ्यायचे आणि वडी गरम असतानाच कट करून घ्यायची. मी या ठिकाणी डायमंड शेपमध्ये कट करत आहे, तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. म्हणजे एका वाटीला थोडेसे कमी तूप घेतले होते, त्यातले बघा जवळपास 1.5 चमचा तूप शिल्लक राहिलेले. फार कमी तूप लागते या वडीसाठी. आणि जवळपास अर्धा ते 1 तास झाला, या वड्या थंड झाल्या, म्हणजे एकदम गार नाही होऊ द्यायच्या फार 4-5 तास, 1 तास झाला की या वड्या ज्या आहे ज्या आपण कट करून घेतल्या त्या त्यावरती पुन्हा डबल चाकूने असे कट करून घ्यायचे. म्हणजे एकदम मस्त पटपट अशा आपल्या वड्या ज्या आहेत त्या निघतात. खूप छान आणि मस्त होतात. नक्की करून बघा तुम्ही एक वेळा. अगदी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळतात ही वडी, इतकी छान आणि मस्त लागते. खवा टाकल्यामुळं तर चव खूप भन्नाट लागते आणि करायलाही सोपी आहे. पाक वगैरे येत नाही म्हणून कॅन्सल करू नका. फक्त साखर विरघळून घेतली आणि या वड्या केल्या. कशी वाटली रेसिपी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. नक्की करून बघा ही वडी खूप सोपी आहे आणि चवीला खूप छान आणि मस्त लागते. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.